मित्रांनो, IPLचा लिलाव नुकताच संपला आहे. सर्व संघांनी खेळाडूवर पैशाचा पाऊस पाडला आहे. सर्व संघांनी मिळून 72 खेळाडू संघात सामील केले आहे. तर आज आपण रॉयल चॅलेंजर्स बँगलोरचा संपूर्ण संघ पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि RCBचे फॅन असाल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, लिलावात खरेदी केलेले खेळाडू आहे अल्झारी जोसेफ 11.5 कोटी, यश दयाल 5 कोटी, टॉम करन 1.5 कोटी, लॉकी फर्ग्युसन 2 कोटी, स्वप्नील सिंग 20 लाख आणि सौरव चव्हाण 20 लाख. तर RCBचा संपूर्ण संघ असा आहे: Faf du Plessis, Virat Kohli, Glenn Maxwell, Rajat Patidar, Anuj Rawat, Dinesh Karthik, Mohammed Siraj, Cameron Green. ग्रीनला मुंबईकडून RCBने ट्रेड करून संघात सामील केले होते. पुढचा खेळाडू आहे Will Jack, Suyash Prabhudessai, Mahipal Lomror, Karan Sharma, Reece Topley, Manoj Bhandage, Mayank Dagar, Vijay Kumar Vishal, Akash Deep, Himanshu Sharma आणि राजन कुमार. यासह Alzarri Joseph, Yash Dayal, Tom Curran, Lockie Ferguson, Swapnil Singh आणि सौरव चव्हाण. तर असा आहे रॉयल चॅलेंजर्स बँगलोरचा संपूर्ण संघ.